सुविद्य सुसंस्कृत कर्तव्यदक्ष राजकारण कुशल अशा महाराणी यसुबाई साहेब यांनी सोळाशे ऐंशी ते सतराशे तीस या कसोटीच्या काळात स्वराज्यासाठी अगदी महत्वाचे योगदान दिलेले आहे पिलोजीराव राघोजीराव शिर्के यांच्या घराण्यात जन्मलेल्या राजसबाई म्हणजेच महाराणी यसुबाई साहेब होय अंदाजे इसवी सन सोळाशे एकसष्ट ते सोळाशे पासष्ट या दरम्यान येसुबाई साहेबांचा विवाह हा छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र धर्मवीर संभाजी महाराज यांच्या सोबत झाला लग्नाच्या वेळी येसुबाईंचे वय हे जेमतेम सहा ते सात वर्ष होतं त्यामुळे त्यांच्या आयुष्याची जडणघडण ही मासाहेब जिजाऊंच्या देखरेखी खाली झाली या जडणघडणीचा एकंदरीत परिणाम हा महाराणी येसुबाई यांच्या जीवनावर झालेला दिसतो रणांगणावर त्यांचे पराक्रम नसले तरी त्यांचे राजकारण आणि स्वराज्यासाठी सदैव तत्परता आयुष्यात दिसून येते छत्रपती शिवरायांच्या अनुपस्थित मा साहेब जिजाऊ संपूर्ण राज्यकारभार सांभाळत असत त्याचप्रमाणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या अनुपस्थित महाराणी येसुबाई स्वराज्याची धुरा चपलखलपणे सांभाळत असत राज्यकारभार चालवण्यासाठी महाराणी येसुबाई यांच्या नावाची मोहोर धर्मवीर संभाजी महाराजांनी बनवून घेतली होती त्या मोहरेवरील मजकूर असा होता की श्री सखी जयती छत्रपती संभाजी महाराजांसारख्या निखाऱ्याला पदरात बांधून त्यावर मायेची पांघरून घालणाऱ्या त्या, त्या पतिव्रता होत्या सदैव पायाला वादळ असणारे संभाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्राला जिंकण्यासाठी गरुड भरारी घेत होते तेव्हा रायगडावरून स्वराज्याची राखण करणाऱ्या त्या कुशल राजनेत्या होत्या गडावर येणारे वाद तंटे त्या स्वत सद्रेवर बसून हाताळत असत आणि शत्रूच्या आक्रमणाला तोंड देण्यासाठी त्या रणनीती देखील आखत असत इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी महाराजांच्या निधनानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीला वैयक्तिक दृष्ट्या दुःखाला बाजूला सारून त्या खंबीरपणे स्वराज्यासाठी उभ्या राहिल्या राजाराम महाराज व शंभू महाराजांचे वारसदार एकाच वेळी औरंगजेबाच्या हाती सापडू नये म्हणून त्यांनी स्वतःच्या मुलाला म्हणजे छत्रपती शाहू महाराजांना आपल्याजवळ ठेवून राजाराम महाराजांना रायगड सोडून जाण्यास सांगितले बाहेरून रायगडास मदत करा आणि प्रसंगी जिंजीकडे जा असे राजाराम महाराजांना सुचवले महाराणी येसुबाई स्वत रायगड लढवत होत्या परंतु पुढे जाऊन रायगड लढवणे अशक्य झाल्याने त्यांना स्वतःला आणि आपल्या मुलाला मोघलांच्या हवाले केले आयुष्याची सत्तावीस वर्षे त्यांनी मोघलांच्या कैदेत घालवली या काळात अनेक अडचणी त्यांना आल्या त्या सर्व अडचणी त्यांनी धैर्याने सोडवल्या इसवी सन सतराशे एकोणीसच्या सुमारास त्यांनी दिल्लीहून दक्षिणेत परत आल्या दक्षिणेत स्वराज्याची झालेली सातारा आणि कोल्हापुरे ही शकले त्यांनी पाहिली आपापसातील आप वादांमुळे परकीय सत्ता आपल्यावर कसे राज्य करतात हे अगोदरपासून पाहत आल्या होत्या त्यामुळे त्यांनी सतराशे तीसच्या आसपास वारणीचा तह घडवून आणला हा तह संभाजीराजे व शाहू महाराज यांच्यामध्ये घडवून आणला त्यानंतर थोड्याच दिवसात त्यांचे देहावसन झाले याचा उल्लेख कोल्हापूरचे संभाजी महाराज यांच्या पत्रातून कळतो सातारा येथील संगम माहुली येथे त्यांचे अंतिम संस्कार झाले त्यांची समाधी नक्की कुठे आहे यावर आजही संभ्रम आहे परंतु इतिहासकार जयसिंग पवार यांच्यामध्ये संगम माहुली येथे माहुली नदीच्या काठी चौथरा हीच महाराणी येसुबाईंची समाधी होय महाराणी यसूबाई या यांचे जीवन हे संपूर्णपणे स्वराज्यासाठी आणि आपल्या रैतेसाठी वाहिले होते संभाजी महाराज असताना त्यांच्या विरोधातील कटकारस्थाने उधळून लावून आपल्या पतीची खंबीर पाठराखण करणाऱ्या आणि कोल्हापूर सातारा विभागलेल्या गाद्यांना पुन्हा एकत्र आणण्याचा सफल प्रयत्न करणाऱ्या या महाराणी येसुबाई महासाहेब